रणजितसिंह मोहिते पाटील आणि अतुल खुपसे पाटील यांची पुण्यामध्ये गुप्त बैठक झाली. उभय नेत्यांच्या भेटीमध्ये नेमकं गुपित काय दडलंय याबद्दल तर्क वितर्कांना अक्षरशः उधाण आलं आहे.
माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून तिढ्यात सापडलेल्या मोहिते पाटलांनी हातातील घड्याळ काढून कमळ स्वीकारला आहे. मोहिते पाटील लोकसभा निवडणूक लढवतील का याविषयी अजूनही तर्कवितर्क काढले जात असले तरी संजय शिंदेंना कात्रजचा घाट दाखवायचाच असा चंग मोहिते पाटील यांनी बांधल्याचं दिसत असून नुकतेच रणजितसिंह मोहिते पाटील आणि प्रहार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अतुल खुपसे पाटील यांची बंद दाराआड गुप्तगू झाली असून कदाचित प्रहार संघटना संजय शिंदेंच्या विरोधात उतरली तर प्रहारचा दणका संजय शिंदेंना महागात पडणार असल्याचं भाकीत राजकीय विश्लेषकांमधून बोललं जात आहे. दरम्यान रणजितसिंह मोहिते पाटील आणि अतुल खुपसे पाटील यांची पुणे येथे तब्बल 2 तास बंद दरवाजामागे चर्चा झाली असून या भेटीमागं नेमकं काय गुपित दडलंय हे आता वेगळं सांगण्याची गरज नसल्याचं बोललं जात आहे. कारण अकलूजचे मोहिते पाटील आणि निमगावचे शिंदे यांचा संघर्ष टोकाला पोहोचला असून दुश्मन का दुश्मन अपना दोस्त या उक्तीनुसार संजय शिंदे यांचा विरोधक हा मोहिते पाटलांचा दोस्त होणार नाही हे सांगण्यासाठी कुण्या ज्योतिषाची गरज नाही. रणजितसिंह मोहिते पाटील हे आमचे चांगले मित्र आहेत. करमाळा तालुक्यातील विविध प्रश्नासंदर्भातील ही भेट होती. अमरावती इथं 26 तारखेला मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये आमदार बच्चू कडू यांचा आदेश आल्यावरच लोकसभेचं नेमकं कुणाचं काम करायचं हे ठरवणार आहे असं अतुल खुपसे पाटील यांनी सांगितलं आहे.